देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती.
समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे शाखा याचे मठाधिपती दादा महाराज यांना वंदन करून आणि स्वामींची परवानगी घेऊन आजचं हे प्रबोधन मी चालू करते. मनोनिग्रह करण्यासारखे आपल्या आयुष्यामध्ये किती प्रसंग येतात आणि त्या प्रसंगी आपला मनोनिग्रह किती टिकतो, असा आमच्या सद्गुरूंनी आम्हाला एकदा प्रश्न विचारला आणि यावर चिंतन करा. आता मनोनिग्रह का करावा लागतो? आपल्या हातून एखादी खूप मोठी चूक झाली आणि त्याचे भयंकर परिणाम आपल्याला जर भोगावे लागले तर मग आपण म्हणतो, नाही बाबा अशी चूक पुन्हा होता उपयोगी नाही, हे असं असं पुन्हा करता उपयोगी नाही, असा आपण मनाशी निग्रह करतो. आणि बारीक सारीक निग्रहाची काय करत असतो आपण, आता पाडवा आहे आता म्हणून उद्यापासून फिरायला जाईन, उद्यापासून अमुक करीन, हे बारीक सारीक निग्रह करतो, ते आरंभशूरच असतात, ते काही टिकत नसतात. पण अशा प्रसंगातून ज्यावेळेला आपण एखादा निग्रह करतो तरीसुद्धा तो निग्रह टिकतोच असं नाही. का टिकत नाही तो निग्रह? तर आपला मूळ स्वभाव, तो मूळ जो स्वभाव असतो आपला हट्टी असतो किंवा माझं तेच खरं करणार, माझी चूक कबूल न करणं, असे अनेक दोष असतात आपल्यामध्ये. आणि तो स्वभाव आपला जरी आपण तो अनुभव घेतलेला असतो, त्याचे परिणाम भोगलेले असतात, तरी काही दिवसांनी आपला तो मूळ स्वभाव हा उफाळून येतो. मग आता हे सगळं करण्यासाठी आपल्याला मूळ स्वभाव बदलला पाहिजे. आता मूळ स्वभाव बदलणं किती तर अवघड गोष्ट आहे, साधी गोष्ट नाही आहे. म्हणतो आपण ती काही गोष्ट साधी नाही, नाही हो तो माझा स्वभावच तसा आहे. तर आता असा निग्रह, मग आता निग्रह करायचा आहे, निग्रहच करायचा तर मग चांगला करू आपण. मग असा निग्रह करायचा की माझ्यातल्या मी रोजच्याला मी आत्मपरीक्षण करून माझा एक तरी दोष किंवा माझी एक तरी चूक मी शोधून काढीन आणि ती सुधारण्याचा प्रयत्न करेन असा. त्याचबरोबर समोरच्या माणसातला एक तरी गुण मी शोधून काढीन. आपल्याला समोरच्याचे गुण दिसत नाही, समोरच्याचे दोष लगेच दिसतो पण त्याचे गुण दिसत नाही. तर समोरच्या माणसातला एक तरी गुण मी शोधून काढीन आणि तो मी आत्मसात करेन, असा निर्णय करायचा, असा मनोनिग्रह करायचा. आता मनोनिग्रह तर केला, पण तो तडीला जाणं आपल्या हातात आहे का? सद्गुरूंची प्रार्थना करायची, ते आहेतच की आपल्यासाठी. असा सद्गुरू माऊली माऊली आहेत ते आपले शेवटी, त्यांना जर आपण अंतःकरणापासून हाक मारले तर ते निश्चित मदत करतात. मग माऊलीला, आपल्या गुरु माऊलींना प्रार्थना करायची की असा असा मी निर्णय घेतला, असा असा मी मनोनिग्रह केलेला आहे, मी केलेला नाही, मी म्हणायचंच नाही आहे या मार्गामध्ये, मी केलेला नाही, पण तो तुम्ही माझ्याकडनं तो निभावून न्या, अशी प्रार्थना. आता ह्याच्यामध्ये जे काही प्रसंग मी सांगितलेले आहेत ते काल्पनिक आहेत, म्हणजे पण असं घडू शकतं. म्हणजे आता ह्याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्याला काही उदाहरणं द्यावी लागणार आहेत. तर ती उदाहरणं म्हणजे ती काल्पनिक आहेत पण ती घडू शकतात कोणाच्या आयुष्यात. आणि ह्यातला जो मी आहे तो माझा वैयक्तिक नाही, तर आपल्या सर्वांच्या मनातला मी आहे असं समजून आता हे पुढचं प्रबोधन तुम्ही ऐका. मग असा निर्णय असं हे म्हणजे मनोनिग्रह केल्यानंतर मग दुसऱ्या दिवशीपासून आता मी सुरुवात केली की आता माझी चूक तर माझा दोष कुठला आहे, माझी चूक काय आहे ते शोधायची. लगे लगे कुठं सापडतोय. प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी नाही चुकत, हो माझी काही चूक नाही, बघा मी किती चांगलं वागते, माझं काही त्याचे चांगलं वागते तरी लोक माझ्याशी असे का वागतात, उगीच लोक का वागतील, तुमच्यामध्ये काही तर दोष आहे, पण आपल्यामध्ये दोष हा दिसतच नाही प्रत्येक माणसाला. मग तरी ठीक आहे, म्हणजे सकाळी उठल्यापासून आपलं शोधायला सुरुवात केली, विचार करायला लागले, विचार करायला करता करता आता हा मी माझा नाही बरं का, सगळ्यांच्या मनात नाही. मग करता करता ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्यानंतर मग हे असं मग सगळ्या निरीक्षण शक्ती पाहिजे बरं का ह्याच्यामध्ये, की तो समोरचा कसा वागतोय, मी कसा वागतोय, तो काय बोलतोय, त्याच्यावर मी काय उत्तर देतो, असं निरीक्षण शक्ती पाहिजे. मग ऑफिसला गेल्यानंतर सगळ्या निरीक्षण करायला सुरुवात केली, प्रत्येकांचे चेहरे, कोणाचं काय, कोण ऑफिसमध्ये कशाने येतो, कोण काय करतो, काय बोलतोय, काय खाणाखुणा चाललंय, तो सगळं. एरवी कसं मी आपलं खाली मुंडी घालून माझे माझे काम करणार. मग निरीक्षण करता करता एक शिपाई होता, त्या शिपाईकडे माझी नजर गेली आणि बघितलं तर तो जरा नाराज दिसत होता, दुःखी दिसत होता, नाईलाजाने तो काहीतरी काम करत होता. म्हणजे बाकीचे सगळे हे दिसते, हा का शिपाई असा दिसतोय. मग त्या एका कर्मचाऱ्याला बोलावलं मी आणि त्याला विचारलं की बाबा हा असा का दिसतोय हा शिपाई. मग त्याने, आता मी बॉस होतो तेव्हा माझ्याशी बोलताना जरा त्याला थोडंसं तो म्हणला, चाचरत चाचरत म्हणला की त्याचा मुलगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्याच्याजवळ कुणी नाही आहे आणि त्याला ह्या शिपाईला रजा पाहिजे होती आणि ती रजा मिळाली नाही. बापरे, माझ्या डोक्यात ट्यूब पेटली की 2-3 दिवसापूर्वी तो मला काहीतरी सांगत होता, पण मी त्याचं कुठलंही ऐकून न घेता त्याच्या अंगावर ओरडलो की आता कामाचे दिवस आहे, त्याचा रजा बिजा आता काही मिळणार नाही, असं मी त्याच्या अंगावर ओरडलो. केवढी मोठी चूक मी केली होती, ही चूक माझी चूक की केवढी मोठी. अरे मी या बॉसच्या खुर्चीवर बसलो म्हणून इतका माज यावा की लोकांवर अन्याय करावा, लोकांचं ऐकून सुद्धा घेऊ नये, इतका मला माज यावा, हे कधी यापूर्वी माझ्या खिजगणतीतही नव्हतं, हे मला कधी यापूर्वी कळलं पण नव्हतं. मग ताबडतोब मी मनोमन गुरुमाऊलींची क्षमा मागितली आणि गुरुमाऊली माझी एक चूक मला तुम्ही दाखवली ह्याच्याबद्दल मी खूपच ऋणी आहे. आणि म्हणताना मग त्यांनी सांगितलं, शिपायाला बोलावलं आणि ताबडतोब त्याची रजा मंजूर केली आणि त्याचं परिमार्जन म्हणून त्याच्या मुलाच्या उपचारासाठी काही मी पैसे पाकिटामध्ये घालून त्याला दिले आणि आत्ताच्या आत्ता तू जा तुझ्या मुलापाशी म्हणून त्याला सांगितलं. बिचारा इतका रिलॅक्स झाला आणि तो त्या आपल्या मुलाकडे गेला. त्याच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून मला इतकं समाधान वाटलं की हजार मी जप केला तरी मला जेवढं समाधान वाटलं नाही तेवढं ते त्याच्याकडे बघून मला समाधान वाटलं. आणि सगळ्यात आनंद झाला की माझी चूक मला कळली आणि मी माझ्या मनावर माझी एक चूक नोंदवली. मग मला नादच लागला की आता रोज एक चूक आपली शोधून काढायची. मग करता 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 एके दिवशी माझ्या लक्षात आलं की माझी मुलं मी शाळेतनं आल्यानंतर ती माझ्यासमोर फार थांबत नाही आणि ती खेळायला निघून जातात. आणि नंतर संध्याकाळी ती आजोबा आजींच्या खोलीत जाते तर त्यांना सगळं गाणी म्हणून दाखवते, त्यांना सगळं शाळेत गमती जमती सगळ्या झाले दाखवतात, त्यांच्या गळ्यात पडतात, त्यांना सगळं करतात. आणि हे सुख मला मिळत नाही. माझी मुलं आहेत पण मला काय ती मुलं हे करत नाही. मग विचार करायला लागलो असं का असं का म्हणल्यावरती मग ते मी बायकोला विचारलं तेव्हा बायकोने म्हणली, अहो तुम्ही ऑफिसमधनं दमून येता, तुम्ही चिडचिड करता, मग मुलांनी तुम्हाला काही जर सांगितलं तर तुम्ही ते ऐकून घेत नाही, आता मला वेळ नाही, चल चला खेळायला जा खेळायला जा. मग असं करता म्हणून ती मुलं हळूहळू ती तुम्हाला तुमच्याकडे काही येईन अशी झाली. अरे बापरे, केवढी मोठी चूक मी केली होती की माझी मुलं माझ्यापासून दुरावली जात आहेत हे सुद्धा माझ्या लक्षात आलं नाही आणि मी म्हणतो मी काही चुकत नाही, ही केवढी मोठी चूक होती. आणि मग आजोबा आजीला ती मुलं इतकी, अरे तर मग मी मिळवतो कोणासाठी, उद्या हीच मुलं जर माझ्यापासून अशीच दुरावत गेली, उद्या परदेशात गेली आणि मला नाही विचारत तर मी हे कशासाठी सगळा कुटाणा करतो, मी मिळवतोय तर कशासाठी. अजून एक चूक माझी मला सापडली आणि मला खूप आनंद झाला. मी ती माझ्या मनावर नोंदवली. अशा तऱ्हे मग मला आणखीनच नाद लागला की अरे आपण कितीतरी चुकू शकतो. मग म्हणताना मग ऑफिस मग मित्राशी गप्पा मारत असताना जाताना हळूच मी काय केलं, टेप आपलं मोबाईलमध्ये टेप रेकॉर्डर लावला हळू. आणि मी बोलताना मी विसरून गेलो, ते टेप रेकॉर्डर लावलं हे विसरूनच गेलो. आणि चांगल्या आमच्या मस्त तासभर गप्पा झाल्या. अहो काय त्या गप्पेत विषय, राजकारणापासून ही अशी ती तशी, अमकी अशी तमकी तशी, काय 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 वाटेल ते चर्चा झाल्या ज्या करू नयेत. मग नंतर मी ते विसरून गेलो आणि घरी आल्यावर बघतोय तर ते टेप चालू. म्हणलं अरे काय टेप झाले बघावं तरी म्हणलं. टेप रेकॉर्ड चालू केला, बघितलं, बाप रे हा मीच का तो, केवढा आवाज माझा, केवढ्या मोठ्यांना मी बोलतोय, सगळेजण कुणाचाही आवाज येत नाही या टेपमध्ये, माझा एकट्याच एवढा मोठा आवाज येतोय आणि सगळं माझंच खरं खरं म्हणतोय मी, मीच कसा श्रेष्ठ आहे, माझं कसं सगळं आहे. पण राजकारणातल्याना सुद्धा कोणाला कसं काही कळत नाही, मंत्र्यांना सगळ्यांना, मला कसं सगळं कळतंय, मी कसा राजकारण अभ्यासू आहे. असं त्या टेपमध्ये ऐकल्यानंतर अरे बाप रे आपण किती मोठी चूक करतोय आणि कुणालाही बोलून नाही देताना आवाज तर टिपेचा. झालं. अजून एक चूक मला सापडली की असं समोरच्याचं ऐकूनही घेत नाही आपण, कुणाला बोलू सुद्धा देत नाही. आणि मग मला हळूहळू ते सगळे मित्र टाळायला लागलेले, मग हे मला मित्र का टाळतायत याचं मला मग जरा उत्तर सापडलं. आणि मग मला हळूहळू कळलं की पहिल्यांदा आपल्या आवाजाची पट्टी कमी केली पाहिजे. कुठेही बोलताना फार मोठ्या आणि कर्कश स्वरात बोलायचं नाही.
मग त्यासाठी मी सगळ्यांना सांगून ठेवलं, घरात सांगून ठेवलं, ऑफिसमध्ये सांगून ठेवलं, मित्रामध्ये सांगून ठेवलं की तुम्ही माझ्या अपरोक्ष मला न कळत तुम्ही कधी पण टेप मोबाईलमध्ये टेप चालू करा आणि मग नंतर मला ते हे करायचं. मग झालं त्याने. आणि मग त्यामुळे मी ऑफिसमध्ये गेल्यावर मला सारखं भीती वाटायची की कुणीतरी टेप यातला चालू केलेला <laughs> असणार आहे. त्यामुळं माझ्या लक्षात राहिलेलं की अरे आपण एवढ्या मोठ्या पट्टीत बोलायचं नाही, कारण कुणीतरी टेप तो चालू केलेला असणार. मग पुन्हा मी टेप हे करायला लागलो. मग हळूहळू कालच्यापेक्षा आज माझ्या आवाजाची पट्टी कमी आली का, हां थोडीशी कालच्यापेक्षा जरा कमी आली. उद्या अजून जरा हे केलं. घरात बोलताना सुद्धा बायकोला, मुलांना सुद्धा सांगून ठेवलं, आईवडिलांना सुद्धा सांगून ठेवलं, कधीही माझ्या अपरोक्ष मला न सांगता कधी पण तुम्ही टेप चालू करा. बघत मग अरेच्या ते आई वडील ऐकतायत, ती मुलं पण टेप करतायत, त्यामुळे हे मला सारखं सतत भान राहायला लागलं की आपण हे असं वागायला नको किंवा असं इतकं मोठ्याने बोलायला नको, दुसऱ्याच्या मनाला लागेल असं नको, माझ्या ह्या बोलण्याने कोण कोण दुखावलं गेलं हे सगळं माझ्या लक्षात येत चाललं. आणि मग हळूहळू रोज करत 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 हळू माझ्या आवाजाची पट्टी हळूहळू कमी झाली आणि हळूहळू माझ्या चुका मला आणखीन कळायला लागल्या अशा तऱ्हेनं. आणि मग अशा तऱ्हेने चुका आणखीन हुडकत हुडकत हुडकत, आता आपल्याला खूप सांगता येईल, पण आपल्याला उदाहरणादाखल म्हणजे आपण अशा तऱ्हेनं प्रयोग करू शकतो. मग एके दिवशी काय झालं, आता आपण ह्या चुका बघितल्या, आता गुण बघायचे, समोरचे गुण आपल्याला कसे कळणार, मग गुण तर बघितले पाहिजेत म्हणजे. मग त्याला तुमच्या लग्नाच्या जेवणामध्ये आम्ही जेवायला गेलो. जेवायला गेल्यानंतर तिथं मग थोडासा उसळीला जरा वास येतो. मग आता असला तरी चार माणसात आपण बाभाळे कशाला काढायची त्या बाईंची, त्यांनी काही मुद्दाम केलं असेल का थोडं. काही माणसं कशी असतील लगेच कुजबूज कुजबूज करायला लागली, काही उसळी वास येतो, उसळी वास येतो. काही माणसं आणखीन त्याच्यापेक्षा आगाऊ आणखीन जरा मोठ्यांदा हे करायला लागली की जणू काही आता ते एक फार मोठं हे झालं, त्यांना एक विषय मिळाला. मग एक सद्गृहस्थ होते बिचारे चांगले, आणि त्यांनी सगळ्यांना खुणेने शांत केलं आणि सांगितलं की गप्प बसा म्हणले. मग त्यांनी त्या मालकाला बोलावलं, हळूच बाजूला नेऊन त्यांना सौम्य शब्दामध्ये सांगितलं की असं असं झालेलं आहे. मग ही समय सूचकता आपल्याला का येऊ नये, त्या सद्गृहस्थाला जे कळलं ते आपल्याला का कळू नये, त्याच्यातला तो एक गुण मला सापडला. ठीक आहे की असं चार माणसात आपण हे करायचं नाही, असा एक गुण मला सापडला. आता मी गुणग्राहक बनत चालले, आणखीन मला कोणाचे कोणाचे जरा काय काय गुण असतील ते शोधायला लागले. मग करता करता एक दिवशी एका आजारी माणसाला हॉस्पिटलमध्ये आजारी माणसाला भेटायला जायचा प्रसंग आला. मग प्रसंग आल्यानंतर मग ते जरा त्याची क्रिटिकल कंडिशन होती, सगळे त्याचे नातेवाईक जमले होते आणि मित्र मंडळी सगळे बरेच जण सगळे जमले होते. मग त्यांचं त्यांचं आपलं आत्ते डॉक्टरांचं त्यांचं झालं होतं, हे बाहेरचे लोक आपले नुसतेच कसं आहे, बरं आहे का, कसं आहे, काही तर नुसतं बरं का, नुसतं चौकशी का करणं काहीही नाही, नुसती चौकशी, अशी माणसं असतात जगामध्ये. काही तर महाभाग चांगली तिथं भेटायला आले तर इथं मोठमोठ्यांना टाळ्या देऊन हे करून गप्पा झाल्या.
आणि मग हे सगळं चाललेलं असताना एक आजी समोरनं येताना दिसले. मग त्या आजी हातामध्ये टिफिनचा डबा घेऊन त्या बिचारा पायऱ्या चढून वर आल्या. वर यायला शेजारच्या खोलीत त्या बसल्या आणि त्यांनी ते आजारी माणसाच्या घरातल्या सगळ्यांना एकेकांना बोलावलं. हळूच त्यांना समजावून सांगितलं, जेवण आणले मी, तुम्ही थोडंसं जेवण करून घ्या म्हणून. त्या सगळ्यांना गोड बोलून जेवायला घातलं. किती महत्त्वाचं काम केलं बघा सांगा. नुसतं असं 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 म्हणून काही उपयोग आहे करणं काही नाही. त्यांनी किती महत्त्वाचं काम केलं. शिवाय त्यांना सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या लहान मुलांना मी सगळ्यांना जेवू घातलेलं आहे, तुमच्या म्हाताऱ्या माणसांनाही जेवायला घातले, तुम्ही इथं निर्धास्त राहा, मी त्यांच्यासोबत थांबते, काय असेल ते मी तुम्हाला कळवते. मी किती किती समय सूचकता त्या बाईपाशी होती. मग मला असं वाटेल की बघा त्या आजी त्यांच्यामध्ये असणारी हा समय सूचकता गुण आपल्यामध्ये काय येऊ नये. समाजामध्ये अशी कितीतरी माणसं असतात की त्यांच्याकडनं खूपसं घेण्याचं असतं. फार उदाहरणं मी तुम्हाला देणार नाही. आणि तर मग असं मला त्यांच्यातला एक गुण मिळाला, मी माझ्या मनावर तो एक गुण नोंदवून ठेवला. करता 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 एके दिवशी आमची कामवाली आणि कामवाली आपल्या त्यांच्या सुनांची काही तर गाराणी मला सांगायला लागली, सांगतातच की आपल्याला. मग म्हणलं, अहो तुम्ही मला सांगता ते तुमचं काय चुकते त्या सुनाचं, तुम्ही त्या सुनाला का सांगत नाही म्हणलं. ती एक वाक्य मला बोलली, काय बोलली असेल त्यांना कळत नाही का म्हणलं. अरे बाप रे, आपण समोरच्या माणसाला एक कळतंय काही हे कधी मान्य करतो का? जणू काही आपल्याला एखाद्याला ते विचारतं की मी म्हणजे केवढा हे, त्याला असे उपदेशाचे डोस पाजत असतो की तो म्हणजे महामूर्ख, त्याला काही कळत नाही, मी म्हणजे शहाणा, मी त्याला सगळा उपदेश करणार, त्याला काही कळतं हा आपल्या मनात कधी विचार सुद्धा आला नव्हता की समोरच्याला काही कळतं. मग बघ माझी ट्यूब पेटी मिळेल खरंच ते आपण कधी असा कधी विचार करतो का की अगं आपल्याला जे कळते ते त्याला कळत नसेल का? मजबुरी असती काहीतरी, कळत जरी असेल तरी ते मजबुरी असते. मग मला ते हे कळलं की आपण खरंच किती वेडे असतो. आणि यापुढं मग आता एक गुण मला मिळाला की अरे अच्छा, आपल्या समोरच्या माणसाला आपल्यापेक्षा जास्त कळतं हे नेहमी लक्षात ठेवायचं, याचं भान ठेवायचं. असं करता असे म्हणजे आपण दुसऱ्याच्यातले गुणग्राहकता गुण हे केले आणि आपल्यातले दोष हळूहळू जर घालवले, कारण आपण इतकं सगळं जप करतो, तप करतो सगळं, पण आपण आहे तसेच जर रागीट राहिलो, आहे तसे हट्टी राहिलो, माझं तेच खरं करत राहिलो, तर त्या उपासनेचा काहीच उपयोग नाही. लोकांनी तुमच्याकडं बघून ह्यांच्यामध्ये झालेला बदल हे पूर्वी कसे होते, ह्यांच्यामध्ये काय बदल झालेला, हा बदल लोकांच्या लक्षात आला पाहिजे. आणि लोकांनी त्यांना विचारलं पाहिजे, का हो तुम्ही कुठल्या गुरूंच्याकडे वगैरे जाताय का? मी होऊन सांगायचं नाही मी गुरूंच्याकडे जाते, मी जप करते, मी उपासना. तुमच्या वागण्यावरनं लोकांना कळलं पाहिजे की अरे अच्छा ह्यांच्या सगळं वागण्यामध्ये एवढा, ह्याच्यामुळे तुम्ही कुठल्या गुरूंच्याकडे जाता हो?
असं त्यांनी विचारलं पाहिजे. असे आपल्यातले दोष जेव्हा आपण घालवू आणि दुसऱ्यांच्यातले गुण जेव्हा आपण आत्मसात करू, गुणग्राहकता मधमाशी असते ना, दत्तात्रयांनी 24 गुण केलेले आहेत, त्यातली एक मधमाशी आहेच आहे. ती बिचारी रात्रंदिवस सगळ्या फुलातल्या मध सगळा सगळा गोळा करत असते. किती निस्वार्थ आहे बघा. त्या मधाचे एवढं पोळं केलेलं असतं, ती एक कण तरी त्यातला खाती का? एक कण सुद्धा खात नाही ती. आणि तसेच जसं माणूस किती निर्गुण आहे, त्याला ते पेटत्या मशाली घेऊन तिला हाकलून देतो, काही त्यातल्या जळून मरतात, तिला हाकलून देऊन ते पोळं घेतात आणि त्यातलं मध काढून घेतात. ही बिचारी दुसऱ्या दिवशीपासून पुन्हा मध गोळा करायला चालू करते. तसं माणसाने प्रत्येक माणसातली गुणग्राहकता ओळखली पाहिजे. ही गुणसुमने आपल्याला वेचता आली पाहिजे, तरच आपल्या गुरूंच्या जवळ आपण जास्तीत जास्त जवळ जाऊ आणि गुरूंना जास्तीत जास्त प्रिय होऊ. तेव्हा अशा तऱ्हेचा मनोनिग्रह आपण सर्वांनी करावा. आणखीन माझ्यापेक्षा अजून तुम्हाला अजून काही सुचन सुचतील आणि अशा तऱ्हेचा मनोनिग्रह करून तुम्ही तो निग्रह करून आपला मूळ स्वभावसुद्धा बदलवायचा प्रयत्न करायचा आहे. ते अवघड नाही, अशक्य ही शक्य करते.